Shri Swami Samarth माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामीसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आपल्या सर्वांचा आवडता असा सण हा सुरू होणार आहे, तो म्हणजे दिवाळी. आणि दिवाळीच्या या पाच दिवसात आपल्याला घरात जी कामे करायची आहेत त्याने आपल्या घरात लक्ष्मीचं आगमन होतं. धनलक्ष्मी हे भरभरून आशीर्वाद दे घेऊन येते. काला या कालावधीमध्ये आपल्याला माता लक्ष्मीचं आवाहन कसं करायचं आहे त्याबाबत आपण माहिती घेणार आहोत. तर त्या वेळेला मुख्य दरवाजावर काही उपाय, काही सेवा करायच्या आहेत त्याबाबतचा हा व्हिडिओ आहे. तर बघा, दिवाळीच्या या पाच दिवसामध्ये म्हणजे सतरा ऑक्टोंबर या दिवशी रमाई एकादशी आणि त्याचबरोबर वसुबारस वसुबारस आलेला आहे. तर दिवाळीचे पाच दिवस हे प्रत्येक दिवस वेगळ्या देवी तत्वाशी जोडले आहेत. माता लक्ष्मीचं आवाहन योग्य पद्धतीने केल्याने घरात समृद्धी, शांतता आणि सौख्य वाढतं. तसेच मुख्य दरवाजावर केलेली सेवा, सजावट, रांगोळी, तोरण अत्यंत शुभ मानली जातात. आणि वसुबारसपासून म्हणजे सतरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसला वसुबारस आहे. तर या दिवशी गोवत्स द्वादशी आहे. लक्ष्मीचं आवाहन म्हणजेच गाई म्हशीची पूजा, दूध, दुग्ध समृद्धीचं प्रतीक आणि दरवाजावरची सेवा, शेवंतीचं किंवा आंब्याच्या पानांचं तोरण आपण लावायचं आहे. फळ आपल्याला या प्रकारे मिळतं की धन वाढतं, घरात पोषण आणि सुखसमृद्धी आपल्याला मिळणार आहे. वसुबारसच्या दिवशी दिवाळीचा पहिला दिवा हा सर्वजण लावणार आहोत. त्यानंतर या सतरा ऑक्टोंबर ते एकवीस या पाच दिवसांमध्ये आपल्याला सर्वांना आपल्या मुख्य दरवाजावर काही सेवा, काही उपाय करायचे आहेत. ज्या घरातील महिला वर्ग हा कायम आनंदी असतो त्या घरामध्ये नक्कीच माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद त्या घरावर असतो. ज्या घरात मा लक्ष्मीचं लक्ष्मीपूजन होतं त्या घरात प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे. तर तिच्या स्वागतासाठी आपण सर्वजण सेवा करणार आहोत. तर तेरा ते वीस तारखेपर्यंत किंवा चौदा ते एकवीस तारखेपर्यंत कालाष्टम कालाष्टमीपासून ते एकवीस तारखेपर्यंत आपल्या सर्वांना लक्ष्मी प्राप्तीची सेवा आपण सर्वजण करणार आहोत. आपण हे पा जी दीपसंचाची जी सेवा आहे ती आपण माता लक्ष्मीचं आवाहनाला सुरुवात आपण कालाष्टमीपासून करणार आहोत. सतरा ते एकवीस तारखेपर्यंत आपल्याला मुख्य दरवाजाला ओला कपड्याने स्वच्छ करायचं आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाला आंब्याचं पाण्याचं तोरण लावायचं आहे आणि आपल्या घराला लक्ष्मीच्या कवड्यांचं जे तोरण आहे ते देखील आपल्याला लावायचं आहे. आणि आंब्याच्या डहाळ्याचं जे महत्त्व आहे, जे ज्या आंब्याच्या तोरणाचं जे महत्त्व आहे ते फार महत्त्वाचं आहे. आपल्याला लक्ष्मीचं पावलं काढायचे आहेत म्हणजेच रांगोळी काढायची आहे. गोपद्म आणि लक्ष्मीची पावलांची रांगोळी आपल्याला काढायची आहे आणि बाकीची तुम्ही दुसरीही रांगोळी तुम्ही काढू शकता. केव्हाही आपल्या घरात किंवा आपल्या घरासमोरून जाणारी, दरवाजासमोरून जाणारी व्यक्तीची नजर ही आधी सर्वात आधी रांगोळ रांगोळीवर पडत असते. जेव्हा ती रांगोळी रांगोळीवर पडते त्यावेळेला त्याच्यातील नकारात्मकता ही दूर होते आणि त्यामुळे आपल्या घरावर जर कुठलीही वाईट नजर जी आहे ती होत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला माता लक्ष्मीच्या स्वागताची तयारी ही रांगोळीपासूनच होणार आहे. या पाच दिवसात माता लक्ष्मी सर्वांच्या घरामध्ये वास करणार आहे. उंबरठ्याला हळदीचे लेपन आपल्याला करायचे आहे आणि उंबरठ्याला आपण कालाष्टमीपासून हळदीचं लेपन करायचं आहे. या पाच दिवसांमध्ये न करता कालाष्टमीपासून तर दिवाळीपर्यंत तुम्ही या सेवा करू शकता. आपण सर्वजण वल्गा सुक्त कालभैरवाष्टक ही सेवा पिवळ्या मोहरीची जी करणार आहोत, तर त्या दरम्यान आपण दुसऱ्या दिवशी झाडू मारतो आणि आपली फरशी देखील पुसतो. त्यावेळेला फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये गोमूत्र, हळद, मीठ, लिंबू टाकून फरशी पुसायची आणि यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्याला घरातील नकारात्मकताही दूर होते. आपण सर्वजण गोमूत्र व हळद टाकून उंबरठा लेपन क करतो. उंबरठा लेपन झाल्यानंतर आपल्याला प्रवेशद्वारावर शुभ लाभ आणि स्वास्तिक काढायचं आहे आणि स्वास्तिकाभोवती आपल्याला दोन सीमारेषा देखील काढायच्या आहेत. ते झालं. त्यानंतर आणि हळदी कुंकवानेच आपल्याला शुभ लाभ आणि स्वास्तिक काढायचं आहे. आपल्या घरात शुभतेचं आगमन होतं या पाच दिवसामध्ये. का या कालाष्टमीपासून तर दिवाळीपर्यंत तुम्हाला हे मुख्य दरवाजावर शुभ लाभ आणि स्वास्तिक काढायचं आहे. आणि ज्या दररोज उंबऱ्याची पूजा आपल्याला करायची आहे. उंबरठा लेपन झाल्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती आणि फूल अर्पण करायचं आणि दरवा उंबरठ्याला ओवाळायचं आहे. हळदी कुंकू अक्षता या आपल्या उंबरठ्यावर आपल्याला अर्पण करायचे आहेत. या प्रकारे लक्ष्मीचं स्वागत आपण सर्वजण करणार आहोत. त्याचप्रमाणे मुख्य दरवाजाला देखील आपल्याला हळद कुंकू अक्षता धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहे आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला सकाळी तुपाचा दिवा आणि तेलाच्या दोन पणत्या आपल्याला लावायच्या आहेत आणि गुलाबाची अगरबत्ती ही आवर्जून प्रत्येकाने दररोज लावायची आहे, कारण माता लक्ष्मीला खूप अशी प्रिय गुलाब असल्याने आपण गुलाबाची अगरबत्तीने सर्वांनी लावायची आहे. दररोज कालाष्टमीपासून दिवाळीपर्यंत आपल्याला हा नियम बनवायचा आहे. आणि त्याचप्रमाणे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला तुळशीसमोर देखील लावायचा आहे. सकाळ सायंकाळ दोन वेळेस शुद्ध गाईचं तुपा हा उंबरठ्याच्या बाहेर आणि तुळशीजवळ आपल्याला लावायचा आहे. शुद्ध गाईचं तूप यामुळे दिवा या दिव्यामुळे आपल्याला माता लक्ष्मी आकर्षित होण्यास मदत होते आणि माता लक्ष्मीला खूप प्रिय असं शुद्ध तूप आहे. आणि आपल्या प्रवेशद्वारासमोर कुठलीही गोष्ट नसावी, तर आपल्या प्रवेशद्वारासमोर तुमच्या ज्या चपला असतात त्या नसाव्यात, कारण माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होण्यासाठी आपल्याला या गोष्टी नक्कीच पाळायच्या आहेत. सायंकाळच्या वेळेला प्रत्येकाने आपलं प्रवेशद्वार प्रवेशद्वार हे उघडं ठेवायचं आहे. साडेपाच ते सात या पावणे सात या कालावधीमध्ये सर्वांनी दरवाजा उघडा ठेवायचा आहे, कारण आपल्याकडे लक्ष्मीचा वास, जर तुम्ही दरवाजा उघडा केला नसेल तर आपल्याकडे लक्ष्मीचा वास कसा होणार, तर नाही शक्य. बाकीच्या वेळेला पण तुम्ही सायंकाळच्या वेळेला साडेपाच नंतर तुमचा दरवाजा हा उघडा ठेवा. सायंकाळच्या वेळेला म्हणजे साडेपाच ते पावणे सातच्या दरम्यान आपण सर्वांनी किमान मंत्र जाप करावा.
तुम्हाला नाही मंत्रजप शक्य तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या. आणि दुसरं म्हणजे गाणं वाजवण्यापेक्षा मंत्र, स्तोत्र, कवच, ललिता सहस्त्रनाम, श्रीसुक्तमचं तुम्ही तुमच्या म्युझिक सिस्टमला लावून द्या आणि घरात शुभ आणि प्रसन्न असं वातावरण तुम्हाला नक्की पाहावयास मिळणार आहे. आणि आणखी एक की कुठलीही कटकट न करता हे कालाष्टमीपासून ते दिवाळीपर्यंत आपल्याला प्रसन्नता, शांतता आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. माता लक्ष्मी ही सात वेळेस आपल्या प्रवेशद्वाराकडे येत असते, त्यामुळे नाही सात वेळेस तर किमान सायंकाळच्या वेळेला तरी तुम्ही मुख्य दरवाजा हा उघडा ठेवावा. आणि धनलक्ष्मीचं पूजन, धातू, सोनं खरेदी करणं आणि दरवाजावर जी सेवा आपण सुवासिक रांगोळी, दिवे, फल यामुळे धनसंपत्ती, आरोग्य आणि रोगांपासून संरक्षण देखील आपलं सर्वांचं होत असतं. आणि जेव्हा आपण अभ्यंग स्नानाबाबतीत म्हणतो, काळोख असेल, अपयश असेल, पाप दूर करण्यासाठी आपण दीपदान धनत्रयोदशीच्या दिवशी करतो. नकारात्मकता नष्ट होतं आणि घरात तेज आणि आनंद आणि शांती येते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी या कुबेर आणि विष्णू यांचं आपण वा आवाहन करतो, यांची पूजा करतो. लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी आत येणारी आपण काढतो. तोरण, कंदील, दीपमाळ, माता लक्ष्मी घरात प्रवेश करते आणि स्थिर धन, यश, नाव आणि सौख्य आपल्याला प्राप्त होते. आणि समृद्धी, सौभाग्य आणि दाम्पत्य एक ऐक्य ही बलिप्रतिपदा म्हणजेच पाडव्याच्या दिवशी आपल्याला सर्वांना करायचं आहे. दरवाजा म्हणजेच लक्ष्मीचा प्रवेशद्वार, त्यावर केलेली सेवा देवीला आदरपूर्वक स्वागत करण्यासाठी आपण करणार आहोत. घरात सकारात्मक ऊर्जा येते, वास्तुदोष कमी होतात, लक्ष्मी स्थिर होते. आणि लक्ष्मी आव्हानाची साधी सोपी पद्धत म्हणजे घर स्वच्छ ठेवणे, दरवाजासमोर रांगोळी काढणे, तोरण लावणे, संध्याकाळी दिवे लावणे आणि लक्ष्मी स्तोत्र असेल, जप असेल हे आपण सतत पठण करणे, कृतज्ञता आणि विनम्रतापूर्वक मनात भाव ठेवणे, यामुळे लक्ष्मी नक्कीच आपल्या घरात येणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.